जय शिवराय. SangharshYodha मनोज पाटील जरांगे यांनी चालू केलेला हा लढा येत्या एकोणतीस ऑगस्ट रोजी आंतरवाली ते मुंबई भव्य दिव्य असं मोर्चाचं व रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यानिमित्तानं आम्ही रत्नापूर तालुक्याच्या वतीनं सत्तावीस सात दोन हजार पंचवीस ते तीस सात दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये मूळ पत्रिका म्हणून प्रत्येक रत्नापूर तालुक्यामध्ये चालू केलेला आहे. रोजचे चौदा ते पंधरा गावं एक दिवस असे आखलेले. त्या निमित्तानं रोज आपण गावामध्ये जाऊन बैठका घेत आहे आणि जास्तीत जास्त लोकसंख्या आपल्या कशी वाढता येईल या उद्देशानं आम्ही जनजागृती करीत आहे. याचं उद्देश एवढंच आहे की गेल्या दोन तीन वर्षापासून मनोजदादा जरांगे हे मराठा समाजाकरता घराचा त्याग करून, आपल्या समाजाकरता घराचा त्याग करून रस्त्यावर थांबलेले आहे. तर आपलं काहीतरी समाजाकरता देणं लागतं या उद्देशानं आम्ही पण आपल्या खुलताबाद तालुक्याच्या वतीनं जनजागृती एक चार दिवसाची मूळ पत्रिका म्हणून प्रत्येक गावात जात आहे.
मनोजदादा जरांगे यांनी होऊ घातलेल्या एकोणतीस तारखेला चलो मुंबई मोर्चासाठी आम्ही सर्व मराठा समाज बांधव खुलताबाद तालुक्यामध्ये प्रत्येक गावात सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्यांच्या सांगवा घेऊन प्रत्येक गावात जात आहोत. आणि मला विश्वास आहे, या खुलताबाद तालुक्यातील एकही गाव हे पाठीमागं राहणार नाही. प्रत्येक घरातील एक माणूस हा मुंबईच्या मोर्चासाठी धडकणार आहे. दादा, तुम्ही आता कुठलीही चिंता करू नका, कारण हा तुमचा लढा आम्ही आता आमच्या हातात घेतलेला आहे. आम्ही आमचा सुद्धा रक्ताचा थेंब असेपर्यंत आम्ही माघार घेणार नाही. आणि आता शासनाने सुद्धा मनोज दादाचा हे अंत बघू नये, कारण त्या माणसाच्या हाडाचे काढे झालेले आहेत. आणि आता जर तुम्ही थोडी फार बी हयगय केली तर आपली यंत्रणा ही सर्व कुचकामी ठरेल, याचा सुद्धा आम्हाला विश्वास आहे. म्हणून आम्ही परत एकदा सरकारला वॉर्निंग देऊ इच्छितो की यानंतर आता कुठलाही morcha नाही, हा morcha हा शेवटचा राहणार आहे. आणि हा मार्ग दादाचा सर्व जनतेस सांगावा आणि सरकारला हा गंभीर इसा गंभीर इशारा हा शासनाने समजून घ्यावा, एवढंच बोलतो.